नमस्कार. इयत्ता 10वी, विषय गणित, भाग 2, महत्त्वाचे 4 गुणांचे प्रश्न, बोर्ड परीक्षेसाठी विचारलेले सर्व प्रश्न मार्च 2012 ते मार्च 2024 या प्रश्नपत्रिकेतील आहेत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, 12 सेंटीमीटर त्रिज्या असलेल्या वृत्तचित्ती आकाराच्या भांड्यात 20 सेंटीमीटर उंचीपर्यंत पाणी भरलेले आहे. त्या भांड्यात एक धातूचा गोळा टाकल्यास पाण्याची उंची 6.75 सेंटीमीटरने वाढते, तर त्या धातूच्या गोळ्याची त्रिज्या काढा. प्रश्न दुसरा, 1 छेद साइन वर्ग थिटा अधिक प्रश्न पहा, 1 छेद साइन वर्ग थिटा वजा 1 छेद कॉस वर्ग थिटा वजा 1 छेद टॅन वर्ग थिटा वजा 1 छेद कॉट वर्ग थिटा वजा 1 छेद सेक वर्ग थिटा वजा 1 छेद कोसेक वर्ग थिटा बरोबर वजा 3, तर थिटाची किंमत काढा. प्रश्न पुढचा, बिंदू ओ केंद्र घेऊन 3 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा. या वर्तुळास पी या बाह्यबिंदूतून रेख PA व रेख PB हे स्पर्शिका खंड असे काढा की कोन APB बरोबर 70 अंश. पुढचा प्रश्न, बादली शंकूच्या फ्रस्ट्रमच्या स्वरूपात असते. यात 28.490 लिटर पाणी आहे. वरच्या आणि तळाच्या त्रिज्या अनुक्रमे 28 सेंटीमीटर आणि 21 सेंटीमीटर आहेत, तर बादलीची उंची शोधा. पाय बरोबर 22/4. पुढचा प्रश्न आहे, केंद्र पी आणि त्रिज्या 3 सेंटीमीटर असलेले वर्तुळ काढा. 4 सेंटीमीटर लांबीची एक जीवा MN काढा. बिंदू Q मध्ये छेदणारे M आणि N बिंदूमधून वर्तुळावर स्पर्शिका काढा. रेख PQ ची लांबी मोजा. पुढचा प्रश्न आहे, त्रिकोणातील PQR कोनाचे दुभाजक Q आणि कोन R बिंदू X मध्ये छेदतात. रेखा PX बाजू QR ला बिंदू Y मध्ये छेदते. नंतर सिद्ध करा की PQ अधिक PR छेद QR बरोबर PX छेद XY.
पुढचा प्रश्न, त्रिकोण ABC मध्ये रेख DE समांतर बाजू BC जर 2A त्रिकोण ADE बरोबर चौकोन DBCE तर AB as AD, AB AD आणि BC बरोबर वर्गमुळात 3 DE दाखवा. त्रिकोण SHR समरूप त्रिकोण SVU मध्ये SH बरोबर 4.5 सेंटीमीटर, HR बरोबर 5.2 सेंटीमीटर, SR बरोबर 5.8 सेंटीमीटर, HS छेद SV बरोबर 3/5 तर त्रिकोण SVU काढा. 12 सेंटीमीटर त्रिज्या व 7 सेंटीमीटर उंची असणाऱ्या वृत्तचित्ती आकाराच्या भांड्यामध्ये आईस्क्रीम पूर्णपणे भरलेले आहे. हे आईस्क्रीम 4 सेंटीमीटर व्यास व 3.5 सेंटीमीटर उंची असलेल्या शंकूच्या आकाराच्या कोनामध्ये पूर्ण भरून प्रत्येक विद्यार्थ्याला एक कोन याप्रमाणे वाटण्यात आले तर भांड्यातील पूर्ण आईस्क्रीम किती विद्यार्थ्यांना वाटण्यात येईल? पुढचा प्रश्न आहे, त्रिकोण ABC बिंदू 1 6 BC बाजूचा कोणताही बिंदू आहे. रेख XM समांतर रेख AB आणि रेख XN समांतर रेख AC. रेख MN असा विस्तार करा की तो बिंदू T मध्ये विस्तारित बाजू CB ला छेदतो. नंतर सिद्ध करा की TX चा वर्ग बरोबर TB गुणिले TC. पुढचा प्रश्न, त्रिकोण ABC असा काढा की B काटकोन आहे, AB बरोबर 3 सेंटीमीटर, BC बरोबर 4 सेंटीमीटर. आता त्रिकोण ABC सारखा त्रिकोण PBQ बनवा ज्याच्या प्रत्येक बाजू 7/4 त्रिकोण ABCच्या संगत बाजू असतील. पुढचा प्रश्न, आकृतीमध्ये बिंदू A P B R C Q वर्तुळावर आहेत. आकृतीमध्ये दर्शविल्याप्रमाणे दिलेल्या बिंदूंना जोडल्यानंतर षटकोन बनतो. तर सिद्ध करा की कोन APB अधिक कोन BRC बरोबर 360 वजा कोन AQC. Thank you.